नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जिल्हा परिषद शाळेत विद्युत करंट लागून पहिल्या वर्गातील विद्यार्थिनीचा मृत्यू. Lakhandur तालुक्यातील पुयार येथील घटना. नवीन शैक्षणिक सत्रातील तिसऱ्याच दिवशी जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेतील पहिल्या वर्गात शिकणाऱ्या एका चिमुकल्या विद्यार्थिनीच्या शाळेतील विद्युत करंट लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज बुधवार दिनांक 3 जुलै रोजी सकाळी 10 वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्याच्या Lakhandur पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या पुयार येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेत घडली आहे. यशस्वी सोपान राऊत, वय 6 वर्ष, राहणार पुयार असे मृतक विद्यार्थिनीचे नाव आहे. आज सकाळी 10 वाजेपूर्वी यशस्वी राऊत ही विद्यार्थिनी शाळेत आली होती. यावेळी ती लघुशंकेला गेली असता तिला विजेचा करंट लागला व ती लघवीगृहातच बेशुद्ध पडली. यशस्वीला Lakhandur येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले असता येथील डॉक्टरांनी मृत घोषित केले. दरम्यान Lakhandur पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलिसांनी तपास सुरू केला आहे. दरम्यान आता तालुका युवक काँग्रेसने सदर घटना गांभीर्याने घेतली असून घटनेतील दोषींवर गुन्हा दाखल करून अटक करावी, तसेच मृतक विद्यार्थिनीच्या कुटुंबाला शासनाने 20 लाख रुपयाची आर्थिक मदत करावी, अन्यथा मृतदेहाचे पोस्टमॉर्टम करू देणार नाही, तसेच मृतदेह ग्रामीण रुग्णालयातून उचलणार नाही, असे तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष प्रकाश देशमुख यांनी म्हटले आहे.
भंडारा जिल्ह्याच्या Lakhandur तालुक्यातील पुयार येथे आज एक दुर्दैवी घटना सकाळी घडलेली आहे. येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेतील पहिल्या वर्गात शिकणाऱ्या एका मुलीचा विद्युत शॉकने मृत्यू झाल्याची घटना या ठिकाणी घडलेली आहे. आपण आता पुयार येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेमध्ये उपस्थित आहोत. आपण घटनास्थळावरील प्रत्यक्ष या ठिकाणी कशी घटना या ठिकाणी घडलेली आहे आपण या ठिकाणी बघणार आहोत. ही पूर्ण पुयार येथील पूर्ण जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेचा आवार आहे आणि 1 जुलैला जिल्हा परिषदेची शाळा सुरू झाल्या. पहिल्या वर्गामध्ये नवागतांचा भव्य दिव्य स्वागत करण्यात आलं. गावात मिरवणूक काढण्यात आली. पहिल्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या प्रवेश विद्यार्थ्यांचा मोठा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. मात्र 2 दिवस उलटत नाही तर एक दुर्दैवी घटना या पुयार येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये घडलेली आहे. ही शाळेची पूर्ण इमारत आहे, आवार आहे. सध्या या ठिकाणी दुर्दैवी घटना घडल्यामुळे गावातील नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमकं यशस्वी सोपान राऊत ही पहिल्या वर्गात शिकणारी 6 वर्षाची मुलगी, 6 वर्षाची मुलगी, या मुलीचा दुर्दैवी मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. नेमकं घटनास्थळ आपण त्या ठिकाणी बघतो आहे. आपण घटनास्थळी जाऊ आणि घटनास्थळावरून नेमकं काय कशी घटना घडली त्यात आपण बघणार आहोत. तर यशस्वी सोपान राऊत ही पहिल्या वर्गामध्ये प्रवेशत असलेली मुलगी आज सकाळी 10 वाजताच्या दरम्यान शाळेमध्ये तिनं प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर ती आपल्या काही मैत्रिणीसोबत लघुशंकेकरिता या मुलींच्या या लघवीगृहाकडे तिने प्रवेश केला. मात्र या ठिकाणी काही वेळामध्येच जवळपास 10 ते 10:15च्या दरम्यान यशस्वी ही मुलगी, ही विद्यार्थिनी या जुनाट असलेल्या लघवीगृहामध्ये बेशुद्ध अवस्थेत पडलेली दिसली. या ठिकाणी घटनास्थळ बघितलं असतं आपण तर मी थोडासा विश्लेषणात्मक आपल्याला सांगतोय की हे सॅनिटरी पॅडची मशीन या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. पॅडला जाळण्यासाठी जवळच एक मशीन या ठिकाणी आहे. या ठिकाणी पॅड जाळण्यात येतो आहे आणि हा वायर जो आहे, हा तार जो आहे, तो तार या लघवीगृहाला वर असलेल्या जे लाकडी फलक आहेत ते लावलेले आहेत, त्याच्या खालून हा तार या ठिकाणी पडलेला आहे. आणि प्रत्यक्षदर्शींचं असं म्हणणं आहे की या ताराला पकडूनच यशस्वी सोपान राऊत या 6 वर्षीय बालिकेचा आज दुर्दैवी या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. नेमकं ही सॅनिटरी पॅडची मशीन ही बंद अवस्थेमध्ये आहे, मात्र ही पॅड जळण्याची मशीन या ठिकाणी सुरू आहे. शाळा सुरुवात झाल्याला फक्त तिसरा दिवस आहे आणि आज तिसऱ्याच दिवशी पहिल्याच वर्गात शिकणारी यशस्वी सोपान राऊत या मुलीचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. नेमका ही आता विद्युत शॉकने झालेला मृत्यू आहे, मात्र या ठिकाणी संपूर्ण शाळा प्रशासनाचा हलगर्जीपणा या ठिकाणी दिसून येतो आहे. नेमकं विद्युत पुरवठा कशामुळे झाला, विद्युत पुरवठ्यामुळे मृत्यू झाला, नेमकं याच ठिकाणी मृत्यू झाला की यशस्वीचा मृत्यू अजून दुसऱ्या ठिकाणी होऊन तिला या ठिकाणी आणून ठेवण्यात आलं, अशी पण संशय या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. म्हणजेच यशस्वीचा मृत्यू हा संशयास्पद असल्याचा या ठिकाणी बोललं जात आहे. या ठिकाणी आता पॅड आहे, आपण बघतात की हा तार जरी हवेने जरी उडला असता तरी हा तार वर गेला असता, मात्र हा जाणून बुजून हा तार या आतमधून टाकलेला आहे. म्हणजेच कुठेतरी हा तार या ठिकाणी टाकलेला दिसतोय, म्हणजेच यात संशयास्पद ही घटना दिसतोय. शाळा प्रशासनाने 1 जुलैला शाळाची सुरुवात केली आहे, मात्र इथल्या शाळा प्रशासनाने शाळेच्या आवारामध्ये काय नेमकं चुका आहेत, काय घटना आहेत याच्याकडे दक्षता दिली नसावी, कदाचित त्यांच्या लक्षात आलं नसावं की जाणून बुजून हलगर्जीपणा करण्यात आला. आपण शाळेचे शिक्षक या ठिकाणी आहेत, सर आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. सर, आपण आपलं नाव सांगा आणि आपण कोणत्या मुद्द्यावर म्हणजे पदावर या ठिकाणी?
मुख्याध्यापक
मुख्याध्यापक सर, आपलं नाव सांगा सर.
नीलकंठ
सर, मला सांगा की नेमकं घटना कशा पद्धतीने घडली?
सर, मी येता येता ते टंकी ते थोडंसं व्यवस्थित करत होतो, ते खाली झाली तर पडली. तर मग ते दोन मुलं येऊन मी ते म्हणजे अशी चांगली केली, अशी पडली होती का नाही, त्यातून पाणी कटते तर तो वजन ह्या झाला तिचा हलका.
काय मुलीचं नाव काय, मृत्यू झालेल्या मुलीचं?
यशस्वी सोपान राऊत.
राऊत, पहिल्या वर्गात शिकणारी मुलगी आहे.
Yes sir.
मला सांगा की आता हे सॅनिटरी जे मशीन आहे हे चालू आहे की बंद आहे? ही मशीन चालू आहे की बंद आहे?
सर, आता हे उन्हाळ्यात लावली होती सर. आता येता येता मी काल हातही लावून पाहिलं वगैरे, इथं काही बाहेर काही मी पाहिलं नाही, कोणीकडून जोडला आहे म्हणजे
पण हे चालू आहे की बंद आहे? म्हणजे हे चालू होती सुरुवातीला?
होती सर, उन्हाळ्यात होती सर.
सुरुवातीला चालू होती. ही मशीन पॅड जाळण्याची मशीन ही पण चालू होती.
हो सर. हो
आता तुम्ही 1 जुलैला शाळेची सुरुवात केली.
येस.
1 जुलैला शाळेची सुरुवात करत असताना आपण मुख्याध्यापक आहात, आपली संपूर्ण जबाबदारी आहे की शाळेमध्ये काय नेमकं, कारण उन्हाळ्याच्या सुट्ट्यानंतर आपण शाळेची सुरुवात करत आहोत. म्हणजे या शाळेतले सगळं स्वच्छता करणे, इलेक्ट्रिकल चेक करणे, पाण्याची व्यवस्था साधणे, स्वच्छता ठेवणे, हे सगळं आपली जबाबदारी आहे.
हो,
आपण 1 तारखेला काय केलं मग?
हे सर्वच व्यवस्था म्हणजे हे साफसूफ करणे, हे पाहिलं सर. हा बाहेर इथे पडला होता हा मुलांच्या हातानं, हा मी बाहेरही गुंडाळून ठेवलं सर.
कोणता वायर?
हा नाही का लाईटाचा, मी तिला हात लावलो तर असं काही
अच्छा, पण मला एक सांगा की आता हा जो वायर आहे, हा तार जो आहे, हा तार नेमका आतमध्ये गेला कसा?
नाही सर. हा आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हे मुलं खेळतात ना, त्यामुळे एखाद्या मुलानं वगैरे त्यांना असं टाकलं असेल, पण मी असं काही जाणून
हां, मुलांना टाकला असं. पण तुम्ही 1 तारखेला जर शाळेमध्ये आले, 1 तारखेला तुम्ही बघितलं, तुम्ही स्वच्छता ठेवली, तर मग हे तुमची काळजी होती, म्हणजे तुमचा निष्काळजीपणा दिसते.
आता ते त्याच्याकडे थोडंसं लक्ष होतं.
हे तुमचा हलगर्जीपणा सुद्धा पण दिसतोय ना, कारण तुम्ही शाळेचे मुख्याध्यापक आहात है ना, तुमचा हलगर्जीपणा दिसतोय.
Yes sir.
तुमच्या हलगर्जीपणामुळे, कारण तुम्ही एका लहान मुलीचा जीव गेलेला आहे. आज पहिल्यांदा ती पहिल्या वर्षात म्हणजे तिनं पहिल्या वर्गात प्रवेश केला आहे आणि पहिल्या वर्गात प्रवेश करताना तिचा तिसरा दिवस शाळेचा, म्हणजे तिनं अजून शाळा बघितलीच नव्हती. म्हणजे शाळा व्यवस्थापनाच्या किंवा तुमच्या एकदम एकंदरीत हलगर्जीपणामुळं त्या मुलीचा मृत्यू झाला असं म्हणावं लागेल.
हे मशीन सुरूच नाही असं वाटलं सर, म्हणजे मी असा हात लावून नव्हतं.
मला ते म्हणत नाही, मला एक सांगा की आपण शाळेची सुरुवात करते वेळेस 1 तारखेला किंवा त्याच्या पूर्वीला शाळेचं पूर्ण नियोजन, आता शाळा उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर सुरुवात होणार आहे, त्याचं नियोजन आपल्याला करावं लागणार होतं ना. मग शाळेची स्वच्छता असेल, शाळेचं लघवीगृह साफसुथरा करायचे असतील, म्हणजे शौचालय असतील, किंवा आता हे मशीनचा वापर करायचा त्याचा वापर असेल, कारण छोटे छोटे मुलं आहेत त्यांना अनुभव नाही आहे. अशा वेळेस एका मुलीचा जीव गेला सर, एका मुलीचा जीव जातो ना, ही काही साधी घटना नाही आहे असं वाटतं का आपल्याला?
नाही नाही, साधी तर
त्याची
याची माहिती आता म्हणजे एक घटना घडल्यानंतर याची माहिती आपण कोणाकोणाला कळवली?
सर, तिला आधी दवाखान्यात न्यायची व्यवस्था केली.
हो, पण तुम्ही शिक्षण विभागाला कळवली का, पोलिसांना?
नाही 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 नाही, पोलिसांना वगैरे नाही, घाईघाईनं तिला म्हणजे
हो, पण झालं, पण बाकीचे तर सगळं सगळं आहे, पण तुमच्या शिक्षण विभागाला कळवली का की तुमच्या तुमच्या पोलिसांना कळवली का? म्हणजे कसल्याच प्रकारची तुमच्या हे सुद्धा नाही.
आधी तिला दवाखान्यात नेण्याची व्यवस्था केली सर.
बरोबर आहे. तर या ठिकाणी जे जागीच मृत्यू झाला होता की बेहोश होती?
नाही, बेहोश अवस्थेतच पडली होती आम्ही.
बेहोश होती. तर हे होते शाळेचे मुख्याध्यापक.
हॅलो सर, थांबा
सर्व
थांबा थोडंसा.
टोलाटोलीचे उत्तर देणं सुरू आहे. एका लहान मुलीचा मृत्यू होतो आहे. मुख्याध्यापक या नात्यानं जबाबदार एक पद या ठिकाणी आहे. 1 तारखेला शाळा सुरू होत आहे आणि 1 तारखेला शाळा सुरू झाल्यानंतर कसल्या प्रकारची या ठिकाणी सुरक्षेची व्यवस्था या ठिकाणी दिसतो नाही. एक मोठी एक विचित्र घटना, एक हृदयद्रावक घटना या ठिकाणी ही घडलेली आहे. आपल्यासोबत लाखांदूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय पवार साहेब आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत पण एक चर्चा करून माहिती घेऊन या. सर, एक आज सकाळी 10, 10:15च्या दरम्यान एक यशस्वी सोपान राऊत नावाची मुलगी पहिल्या वर्गात शिकणारी कुयारची, तिचा आज दुर्दैवी मृत्यू झालेला आपण घटनास्थळी आहात. आपण नेमकं काय बघितलं आणि कशा पद्धतीचं घटना आहे?
10:30, 10:45, 11च्या दरम्यान आम्हाला फोन आला डॉक्टर साहेबाचा. आम्ही तात्काळ की एक ब्रॉड डेट आहे म्हणून मुली शाळेतल्या, आम्ही तात्काळ हॉस्पिटलला रवाना झालो. हॉस्पिटलला गेलं तर ठाकरे साहेबांशी चर्चा करून तिथं आम्हाला कळालं की इलेक्ट्रिसिटीचं आहे म्हणून. मग तसेच लगेच आम्ही आता या ठिकाणी घटनास्थळात हजर आहोत. पाहणी केली असतात काही आम्हाला निग्लिजन्सी वगैरे दिसलेली आहे. जे काही जे दोषी असेल त्याच्यावर आम्ही फिर्याद घेऊन वडिलाची गुन्हा दाखल वगैरे.
म्हणजे संशयास्पद अशी स्थिती दिसते आहे. चौकशी अंती जे काही निष्पन्न त्यानंतर कारवाई निश्चित होईल, गुन्हा दाखल करण्यात येईल असं पवार सरांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आपण या घटनेतील प्रत्यक्षात ज्या प्रत्यक्षदर्शी मुली आहेत, विद्यार्थिनी, त्या मुली ज्या सोबत होत्या त्यांच्यासोबत पण चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, खरं तर आज शाळेचा तिसरा दिवस, पहिल्या वर्गातली ती मुलगी, अगदी 6 वर्षाची मुलगी यशस्वी, आणि शाळेत जाताना अगदी तिसऱ्याच दिवशी असा दुर्दैवी मृत्यू होणं ही फार अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. आई वडील आपल्या मुलांना अगदी शिक्षकांच्या भरोश्यावर, त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण त्या विद्यार्थिनींना शाळेत पाठवतात. मात्र शाळेतील शिक्षकच असा हलगर्जीपणा करत असतील, शाळेमध्ये सुरक्षेची व्यवस्था जर पूर्णपणे करत असतील तर शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने जीवनमध्ये आपला पूर्ण वेळ घालावा हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. प्रत्यक्षदर्शी आपल्यासोबत एक विद्यार्थिनी आहे, आपण तिच्यासोबत पण या ठिकाणी चर्चा करूया.
बेटा, आपलं नाव सांग.
माझे नाव आहे अंजली नरेंद्र गेडाम.
गेट सकाळी यशस्वी तू होती?
नाही, म्हणजे त्या दोघ्या मुली होत्या, मला बोलावलं आणि मी गेली.
अच्छा, त्याने तुला बोलावलं, तू आतमध्ये गेली. त्यावेळेस म्हणजे काय बघितलं तुला?
मी बघितली का तिथे वायर आहे, त्या वायरच्या ते पडून होती त्या साईडला.
म्हणजे यशस्वी पडून होती, दोन दुसऱ्या मुलीने तुला बोलावून घेतलं.
हो.
मग त्याने काय सांगितलं तुला?
मला सांगितलं का त्या एक मुलगी पडली आहे तिथं, तर चल बा म्हणून मी गेली तिथं.
अच्छा अच्छा, तू ज्यावेळेस पडलेली दिसली तुला यशस्वी त्या लघवीगृहामध्ये, तर त्यावेळेस तुला प्रत्यक्षात काय बघितलं?
मी बघितली की तिची वायर होता आणि ते पडलेली होती.
वायर तिच्या हातात होतं की आजूबाजूला पडलं होतं?
तिच्या इथं होता,
हाताला लागलं होतं, म्हणजे पकडलं होतं की हाताला लागलं होतं? असं लागलं होतं, पकडलं नव्हतं.
हाताला लागला होता. नाही.
नाव काय सांगितलं आपलं?
अंजली.
अंजली. तर ही होती अंजली, ही प्रत्यक्षदर्शी आहे. अंजलीचं असं म्हणणं आहे की दोन विद्यार्थिनी तिला बोलवायसाठी आल्यात आणि ती ज्यावेळेस गेली त्यावेळेस त्या लघवीगृहामध्ये यशस्वी ही बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती. हातामध्ये वायर म्हणजे तार नव्हता, तिच्या हाताला तार लागलेला होता. आता प्रश्न असा पडतो आहे की छोटीशी मुलगी ती ताराशी खेळण्यासाठी तर गेली नसावी, तो तार तिला नेमका तिच्या बॉडीला लागला कसा आणि तिला तो करंट त्या ताराला होता की नव्हता, ही या शाळेच्या शिक्षकांनी बघितलं की नाही बघितलं, हा एक मोठा संशयास्पद प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे. त्या दोन मुली त्यांच्यासोबत पण आपण भेटण्याचा प्रयत्न करूया. चित्र घटना, अगदी हृदयद्रावक घटना आज भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर पंचायत समिती अंतर्गत असलेल्या पुयार येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेत घडलेली आहे. विशेष म्हणजे 1 तारखेला पहिल्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. आपण बघताय की शाळेचा प्रवेशद्वारावर तोरण लावण्यात आलेलं आहे, पहिल्या वर्गात येणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी, याच ठिकाणी नाही, प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये पहिल्या वर्गात प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांचा शिक्षकांनी, तिथल्या शाळा समितींनी मोठं स्वागत केलं, जल्लोषात स्वागत केलं, प्रभात फेऱ्या गावात काढल्या आणि एक नवीन विद्यार्थ्यांना, पहिल्या वर्गात प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांना, कारण ती आता आपली शैक्षणिक जीवनाची सुरुवात करणार आणि म्हणून त्यांना शाळेचा पहिल्या दिवसाचा आनंद कसा वेगळा असतो, आगळा वेगळा असतो आणि तो आगळा वेगळा आनंद 12 महिने टिकून राहिला पाहिजे, यासाठी हे सगळं प्रक्रिया केली गेली. आपल्यासोबत ह्या दोन मुली आहेत ज्यांनी यशस्वीला त्या बाथरूममध्ये लघवीगृहामध्ये म्हणजे पडलेलं बघितलं. बेटा, तुझं नाव काय?
सानिया.
सान्या. कोणत्या वर्गात शिकतोय?
चौथी.
चौथ्या. बेटा, तुझं नाव काय?
निमिषा.
निमिषा. तर सान्या, मला सांग, तू यशस्वी त्या लघवीगृहात पडलेली, तू म्हणजे तुझ्यासोबत खेळत होती की ती पहिलेच पडली होती?
नाही, पहिलीच पडली होती.
पहिलेच पडली होती.
हो.
म्हणजे तुम्हाला कशी दिसली तिकडे गेल्यानंतर?
नाही, आम्ही सुकट जात होतो ना तेव्हा दिसली.
अच्छा, मग तुम्ही ओळखले त्यांना?
हो.
मग तुम्ही कोणाला सांगितलंय?
आणि बायजीला.
हां, बाईजीला सांगितलंय.
बायजीला.
अच्छा, काय सांगितलं तुम्ही त्यांना?
का ते पडली होती.
अच्छा, नाव वगैरे तुला तर माहीत होतं तुम्हाला त्याचं?
अच्छा, मग तुम्ही काय बघितलं? मग तार वगैरे तिच्या अंगावर गुंडलेला होता की हातात पकडली होती?
नाही, हातात पकडली होती.
हातात पकडली होती. अच्छा, मग ताईला सांगितल्यानंतर त्या ठिकाणी कोण आले होते?
हे ताई.
मोठी ताई आली, अंजली ताई आली, है ना?
हो.
त्याच्यानंतर मग शिक्षक आले त्या ठिकाणी, है ना? त्याच्यानंतर शिक्षक आले, शिक्षकांना तू माहिती दिली होती नंतर. अच्छा, एकंदरीत या पद्धतीची घटना आहे. विशेष म्हणजे ही हृदयद्रावक घटना पुयार येथे घडली जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेमध्ये. मृत्यूमागचे नेमकं कारण काय हे अजूनही कळायला मार्ग नाही, कारण मुलींचं लघवीगृह नव्यानं बांधलेलं वेगळं आहे, जुन्या लघवीगृहामध्ये SSC जाऊन त्या ठिकाणी पडलेली आहे, तार त्या ठिकाणी बाथरूममध्ये आहे. ह्या सगळ्या गोष्टीकडे जर लक्ष केलं, जर आपण पुरवलं तर नक्कीच 1 तारखेपूर्वीला ज्यावेळेस शाळा सुरुवात झाली 1 तारखेला, त्याच्यापूर्वी इथल्या शाळा व्यवस्थापन समिती, इथले मुख्याध्यापक यांनी या परिसराची पाहणी केली की नाही केली, आणि जर पाहणी केली असेल तर मग एवढी मोठी घोडचूक त्यांच्या लक्षात कशी नाही आली, हा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी आता उपस्थित झालेलं आहे. पोलीस प्रशासनाच्या चौकशीअंती काय निर्णय लागतो आणि कोणाकोणावर गुन्हा दाखल होतो आहे हे आता बघणे औत्सुक्याचं ठरणार आहे. मी निशाद लांजेवार, आकाश न्यूज करता, पुयार.
भाऊ, काय मागणी आहे?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुयार येथे एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. एक छोटीशी पहिल्या वर्गातली मुलगी यशस्वी सोपान राऊत ही बाथरूमला गेल्यानंतर बाथरूममध्ये एक विद्युत तार लोंबकळत असल्यामुळे तिचा करंट लागून दुर्दैवी मृत्यू झाला. ह्याच्यात जे दोषी आहेत ती चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा नोंद करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी आणि जी मृतक विद्यार्थिनी आहे त्याच्या कुटुंबाला 20 लाख रुपये शासनाकडून मदत देण्यात यावी ही आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत अशा पद्धतीचे लेखी आश्वासन किंवा लेखी स्वरूपात आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही जे प्रेत आहे, या मृतक यशस्वी सोपान राऊत या मुलीचं जे प्रेत आहे त्याचं पोस्टमार्टम करू देणार नाही आणि अंतिम संस्कारही करू देणार नाही.